सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Sinnar फाटा येथे दारूचा खंबा न दिल्यामुळे एका सराईत गुन्हेगारानं दारूच्या दुकानाला आग लावून पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान घडलाय. nashik रोड सिन्नर फाटा येथील हिरा वाईन्समध्ये काम करणारे विजय कचरू सोनकांबळे यांनी या प्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. सोनकांबळे हे हिरा वाईन्समध्ये काम करत असताना सोनू भागवत यांनी दुकानामध्ये येऊन फिर्यादी यांना दमदाटी करत पैसे न देता दारूचा खंबा मागितला. फिर्यादी यांनी नकार दिला असता वाईट साईड शिवीगाळ करून दमदाटी केली. यानंतर थोड्या वेळानं पुन्हा भागवत याने एका बाटलीमध्ये ज्वलनशील पदार्थ आणून दुकानाच्या काउंटरवर तसेच दुकानात फेकून दुकान पेटवलं. या घटनेमध्ये दुकानाचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं काम करणाऱ्या कामगारांना कुठलीही दुखापत झाली नाहीये, तर मोठा अनर्थ टळलाय. या घटनेनं संपूर्ण nashik रोड व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सोनू भागवत राहणार सिन्नर फाटा nashik रोड असं संशयिताचं नाव असून याच्यावर याआधीही वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलं असून nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.